काय करतीस? हा? देव बाप्पा काय बुद्धी दे, जय जय बाप्पा. अन्वीला चांगली बुद्धी दे, अन्वीला मोठी कर. काय रे सारखं चिडवत असतो.
बाई.
फोड फोड भांडी फोड. पूजा करू ये, पूजा करूया, ये ये.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आज आहे हरतालिका आणि माझी चालू आहे आता हरतालिकेच्या पूजेची तयारी. तर बघा, आपल्या तुळशीमध्येच दुर्वा आहेत, तर मी आता इथल्या थोड्याशा दुर्वा काढून घेते. आणि याचासुद्धा पूजेमध्ये खूप मान असतो. तर याला आमच्या गावाकडे गौरीचं झाड म्हणतात. तर हे पण मी बघा लावलं होतं कुंडीमध्ये, छान असं ते आलं होतं. आणि आता मी ही खाऊची पानं घेते पूजेसाठी, ते सुद्धा आपल्या इथे आहे. आणि हा बाकीचा फुलोरा आहे तो मी कालच जमा केलेला होता. याच्यामध्ये सगळं आहे, चाफ्याचं पान जे बी काय लागतं ना फुलोऱ्याला ते सगळं याच्यामध्ये आहे. चंदनापासून आगारडा, हराळी सगळं. माझी आता पूजा करून झाली आहे आणि मी आता पोथी वाचून घेईन.
बाय बाय.
आणि अन्वीचं चालू आहे विठ्ठल विठ्ठल करणं.
Bye bye.
बघा, मी अशी पूजा मांडलेली आहे. आता आज उपवास सोडायचा आणि आता आमची चालली आहे मोदक बनवायची तयारी. तर आता ओला नारळ खिसून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी साखर वेलचीपूड टाकून सारण करून घेते. आणि इकडे बघा खसखस भाजाय ठेवली आहे. ही खसखस थोडीशी बारीक करून भरडी भरडी ते आता मी सारणामध्ये टाकत आहे. स्वयंपाक सगळा बनवून झाला आहे, राहिले आहे फक्त ती चपाती बनवायची आणि आता मोदक बनवायचे, कारण आता मला उपवास
खाली सांग. कसलं दिसतंय टाकताना?
दिसते कुठं पण दिसते हात तुमचं.
सोडून कामावरती जायचं आहे.
खाली खाली काटालाय बघा.
जरा टाक. लाईट लावते.
पडशील. बस.
बंद.
तर आता सारण बनवून झालेलं आहे माझं आणि आता आम्ही दोघी मिळून मोदक बनवून घेणार आहे.
कुठीचं काय झालं लग्न?
रात्री वैभवी आलेली आहे, तर आज तिने सुट्टी पण काढली आहे.
कुठीचं लग्न ते बघते तुमच्यावर तुम्ही काय करता.
तिला आता आपण देवपूजा दोघी जणी करायची.
कर मी तो चपात्या घेते करून.
अरे होतील आरामशीर 21 मोदक आहे.
हो, लाटला असं की झालंय माझं. असे करत दत्ता म्हणून.
दत्ता आणि मध्ये दत्ता
तुम्हाला पण जया म्हणते.
तेच की लय आगाव आहे आणवी.
मारते.
काय ग नाव किती?
तुमच्या दोघांचं नाव छोट आहे ना,
हा शॉर्टकट मध्ये आहे.
तेव्हा म्हणायचं. आणि काय काना मात्रा वेलांटी काय नाही.
काहीच नाही. मला जया म्हणतीस तू अन्वी? हा काय का अन्वी?
हातूपेक्षा तर बरं आहे आपलं.
तू आर्यन सारखा चिडवत असतो.
बाई
फोड फोड भांडी फोड.
दादाच्या लग्नात
हो दादाच्या लग्नात भांडीच घ्यायच्या नाही.
हा ना, असलं कशाला द्या म्हणायचे, नाहीच द्यायचं म्हणायचे.
फोटो बांधून ठेवायचं तेव्हा आहे का नाही?
आपल्याकडे वॉशिंग मशीन पण आहे, फ्रीज पण आहे, राहिले काय गॅस? 2 वर्ष ना आपलं आलं
इकडे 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 व्हिडिओ. थांब थांब. काय केलं आणि सगळी पूजेचं हे केलंस तू? हिला सांभाळायला लागणार आहे बाई गौरीला. थांब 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 थांब. कुठे चालली तू? कुठे चाललीस? हा कुठे चालली? चल ये इकडे मागे, चल ये इकडे, चला ये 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 ये. चला आपण आता देवपूजा करू. ये पूजा करूया. ये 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 इकडे. चला आतमध्ये, चला आतमध्ये.
आता आमच्या दोघींची चालू आहे देवपूजा. अन्वी बघा कशी माझ्या मांडीवरती एकदम शांत अशी बसली आहे. तिला सवय आहे, माझी आई रोज सकाळी देवपूजा करताना तिला अशी मांडीवरती घेऊन देवपूजा करत असते आणि तीसुद्धा देवपूजा करताना एकदम शांत बसते, बिलकुल असा त्रास देत नाही.
ह्याच्यावर पकडायचं आणि
आपण देवाला नमस्कार करायला लागलो की ती सुद्धा नमस्कार करते, टाळ्या वाजवते. तुम्हाला पुढे बघायला सुद्धा भेटेल.
नमस्कार. जय जय बाप्पा, नमस्कार.
देव बाप्पा कर बाबू.
देवबाप्पा कर, देवबाप्पा करा, कर देवबाप्पा, देवबाप्पा कर. बुद्धी दे, जय जय बाप्पा. अन्वीला चांगली बुद्धी दे, अन्वीला मोठी कर. नमस्ते. विठाल विठाल कर, विठाल विठाल करा, विठाल विठाल कर, विठाल विठाल कर, विठाल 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 विठाल.
आता आमचे मोदक बनवून झाले आहेत. बघा किती छान असे मोदक झाले आहेत. आणि आता मी देवाला मोदकचा नैवेद्य दाखवणार आहे.
हो झालं तुम्ही
कोण आहे खाली माझ्या? अन्वी. ड्रायव्हर काय बोल नकोस, काय करतीस? हा, इकडे बघ.
मागं बघ.
आता आपण जय जय बाप्पाला नैवेद्य दाखवायचा अन्वी. हा.
फ्रीजमधलं पीठ लय कठीण येत आहे ना. तिच्या ते हातात ये काका.
हा.
हातात ये.
धरा, घ्या प्रसाद घ्या.
आत्ता आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
खावा.
Thank you.
हाय की लक्ष ठेवायचं.
नाही, गरम लागतं.